नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मी आशा वर्मा. मावळ तालुक्यात वेहेरगाव, एकविरा देवी रोड, कार्ला फाटा, मळवली रोड, एकविरा देवी पायऱ्या भाजे तसेच मुळशी तालुक्यात तसेच पिंपरी चिंचवड परिसरात पावसाचा जोर कायम असल्याने प्रशासनाने 25/7/2024चे सकाळी 8 वाजल्यापासून ते 29/7/2024 सकाळी 8 वाजेपर्यंत पर्यटकस्थळी जाण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश उपविभागीय दंडाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मावळ मुळशी उपविभाग पुण्याचे सुरेंद्र नवले यांनी जारी केले आहे. तसेच पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी देखील कामाशिवाय बाहेर पडू नका असे आवाहन केले आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. काल रात्री मावळ, मुळशी, भोरवेल्ला आणि खेड जुन्नर, आंबेगाव या घाटमाथ्यावर खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. विशेषतः खडकवासला धरण क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळं खडकवासल्यामधून साधारणपणे आज सकाळपासून 35,000 क्युसेकपेक्षा जास्त पाणी सोडलेलं आहे आणि ते 40-45 हजारापर्यंत जाऊ शकतं. फ्री कॅचमेंटमध्ये देखील खूप पाऊस असल्याकारणानं पुण्यामधील, पुणे शहरातील काही भाग, विशेषतः सिंहगड रोड, बावधन या परिसरामध्ये जो सखल भाग आहे तिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्हा प्रशासनानं खेड, जुन्नर, आंबेगाव येथील घाटमाथ्यावरील जी गावं आहेत त्या गावातील शाळा, मावळ, मुळशी, भोरवेल्ला, खडकवासला, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व शाळांना आम्ही सुट्टी जाहीर केलेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे, जिथं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आणि कर्मचारी तैनात आहेत. पोलीस प्रशासनाला देखील सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पावसाच्या पाण्यामुळं आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतात, त्यामुळं शक्य असेल तरच आपण घराबाहेर पडा. खबरदारीच्या सर्व उपाययोजना नागरिकांनी घ्याव्यात असं मी आपल्याला आवाहन करतो. आम्ही आपल्याला रेग्युलर अपडेट देत राहू. येत्या 24 तास पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि घाटमाथ्यावरील सर्वच तालुक्यांना रेड अलर्ट आपण दिलेला आहे आणि त्यामुळे तेथील सर्व नागरिकांनी आवश्यक ती उपाययोजना किंवा खबरदारी घ्यावी आणि सावध राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.